एकदा सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? चला नमस्कार, गुड इव्हनिंग. चला पटपट पटपट एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ सर्व क्लिअर असेल तर मला कन्फर्मेशन थोडं फास्ट द्यायचं आहे. चला सर्वांना माझी एक विनंती आहे, जर ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल प्लीज थोडं फास्ट. All clear? चला ऑल क्लिअर आहे, व्हेरी गुड. फक्त एक काम करा, थोडंसं Link जरा फास्ट शेअर करता येईल का? Link थोडंसं फास्ट शेअर करता येईल का सांगा प्लीज. चलो Link एकदा फक्त सांगा, फास्ट शेअर करता येईल का सगळ्यांना? चला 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 ठीक आहे. Thank you so much sir, तुमच्यामुळे रिझनिंग इझी गेलं. Thank you, खूप खूप धन्यवाद, मी सर्वांचा आभारी आहे. चला साफिया ताईने Link शेअर केली, व्हेरी गुड सोफिया ताई, ठीक आहे. चला पुढे अजून कोण आहे? प्रणाम प्रणाम. चला पार्वतीताई, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग पार्वतीताई. चला तर उद्या पेपर आहे, आशीर्वाद द्या. आशीर्वाद दिल्यापेक्षा माझ्या शुभेच्छा असतील, आशीर्वाद देण्या एवढा मी मोठा नाही अजून ताई. चला तर मग आज मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, महत्त्वाच्या काही काही पॉईंट आहेत. आज मी 3 3 3rd JUNE 2025 आजच्या या शिफ्टमध्ये मी आजच्या सेकंड शिफ्टमध्ये मी पेपर दिला. सेकंड शिफ्टमध्ये आजचा मी पेपर दिलेला आहे आणि एक्झॅक्टली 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 एक किती क्वेश्चन्स आले, कोणकोणत्या टॉपिकवर आले हे मी तुम्हाला ॲनालिसिस देऊ शकतो. एकही क्वेश्चन आज तुमचा सुटणार नाही. ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांना मी सांगतो. ओके सर, माझं पण सेकंड शिफ्ट होती. चला भारती पवार ताई चेक करूया, मी जे काही लिहिलंय एक्झॅक्टली ॲज it is असणार आहे. ठीक आहे, आता लक्ष द्या सगळ्यांनी, सर्वांनी, ज्यांचा उद्या आणि परवा पेपर आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगणार आहे, व्यवस्थित सजेशन देणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही राव प्रॉपरली आणि मग तुमचा काय म्हणता येईल पेपरमध्ये वेळ जातो, गेम होतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला. लास्ट लेक्चरला ओके, प्रवीण म्हणतात मी बँकेचा अभ्यास काल माझी शिफ्ट होती, अवघड होती, मॅथ्स आणि सिटिंग अरेंजमेंट पण सोपं नव्हतं, पण इंग्रजीमध्ये पॅराजंबल नव्हते, सिक्वेन्स वाईज द्यायला लावायचं होतं ते पण अवघड होतं. ठीक आहे, हरकत नाही. कालचा पेपर होता, आजचाही बऱ्यापैकी लेंदी होता. आजच्या या पेपरमध्ये तुम्हाला सांगेल कोणता सेक्शन डिफिकल्ट होता, कोणता इझी होता. सगळ्यात पहिले मी तुम्हाला देणार आहे लॉजिकल रिझनिंग आणि मॅथ्स याचं 100% एक्झॅक्ट विचारण्यात आलेले प्रश्न आणि टॉपिक. प्रश्न नाही देऊ शकत, पण विचारण्यात आलेले टॉपिक मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, आता लक्ष द्या नक्की. आता इथं जर पाहिलं, पहिला जो लॉजिकल रिझनिंगमध्ये होता नॉन व्हर्बल, लक्ष द्या, नॉन व्हर्बल नावाचा जो टॉपिक आहे याच्यावर 20 प्रश्न विचारण्यात आले होते. नॉन व्हर्बलवर तब्बल 20 प्रश्न आज विचारण्यात आले आणि या 20 प्रश्नांमध्ये सगळे, ऑलमोस्ट सगळे प्रश्न सिरीजचे होते, ऑलमोस्ट सगळे प्रश्न सिरीजचे होते. याच्या पुढची आकृती काय येणार, आकृत्या अशा फिरून फिरून दिल्या होत्या, फिरल्यानंतर पुढं काय येणार आहे. ऑलमोस्ट सगळे 90% सिरीजचे प्रश्न होते, 90% सिरीजचे प्रश्न होते. ओके, यानंतर सांगतोय तुम्हाला ॲड्रेस बेस प्रश्न, ॲड्रेस बेस प्रश्न हे जे होते याच्यावर 10 ते 12 प्रश्न आले होते आणि आउट ऑफ मार्क्स घेण्यासारखे होते. ॲड्रेस बेस एकही चुकला कामा नये, अतिशय सोपं होतं ॲड्रेस बेस. आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती आहे लगेचच तुमची उद्या एक्झाम आहे. आजच्या या सेशन नंतर जे काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स देतील तेवढे ऐका माय बापा हो, ताण घेऊ नका आजच्या या लेक्चरमुळे, उद्या तुमचे 10 मार्क तरी वाढतील, लक्ष द्या फक्त मी काय बोलतोय. यानंतर ब्लड रिलेशन आलं होतं बघा, ब्लड रिलेशनवर 3 प्रश्न आले होते. यानंतर दिशाज्ञान डायरेक्शन सेन्स याच्यावर सुद्धा 3 प्रश्न आले होते. यानंतर पझल्स आले होते, 2 पझल्स आले होते. एक मंथ बेस पझल्स होता, मंथ बेस पझल्स होता, त्याच्यावर 5 प्रश्न होते. यानंतर डेज बेस पझल्स आला होता आणि यावर देखील 5 प्रश्न होते. जे आज सेकंड शिफ्टला माझ्यासोबत होते त्यांना विचारा, सेम असाच पॅटर्न होता, जे मी लिहून दिलं ॲज it is आलं होतं. आता पुढे बघूया अजून काय काय होतं, समोर लक्ष द्या. तुम्हाला मी मॅथ्सचं पण सांगणार आहे, पहिले रिझनिंग कव्हर करूया. डेज बेस पझल्स नंतर सिटिंग अरेंजमेंटचे 2 आले होते. एक सर्कल आलं होतं फेसिंग सेंटर, सगळे केंद्राकडे बघत होते, 5 जण होते. 8 नंबरला लाईन सुद्धा आलं होते, सगळेजण उत्तरेकडे बघत होते, उत्तरेकडे बघत होते.
त्याच्यावर पण काही प्रश्न होते. यानंतर 5 प्रश्न त्यावर होते. अल्फाबेटचे 5 लेटर आले होते. जे काही अल्फाबेटचे 5 लेटर होते, 5 लेटर याच्यावर 5 प्रश्न आले होते. मला लेटर पण आठवतात, काहीतरी एक फॉक्स होता, एक बेट का काहीतरी होतं, एक WIN Wien पण होता, आणि असे 5 लेटर होते. ठीक आहे, याच्यावर 5 प्रश्न होतो. यानंतर पुढे लक्ष द्या सगळ्यांनी. सर्कल झालं, मनभेद झालं, डिरेक्शन झालं, सिलॉलिझम. यस, सिलॉलिझम म्हणजे तर्कशास्त्र. आणि तर्कशास्त्र आपण जे घेतलं जशाला तसं आलं होतं. तर्कशास्त्रावर 5 प्रश्न होते. ओनली आणि ओनली फ्यूवर तर्कशास्त्र होतं. ठीक आहे, तर्कशास्त्रावर ओनली आणि ओनली फ्यूवर प्रश्न होते. यानंतर 11 नंबरला जे मी तुम्हाला सांगणार आहे ते होतं चायनीज कोडिंग. 11 नंबरला चायनीज कोडिंग आलं होतं, जे मी तुम्हाला शिकवलं होतं का की बाबा प्रश्नांवरून जायचं आहे आणि सगळे प्रश्न प्रश्नांवरून आपल्या शॉर्ट ट्रिक्सने 5 पैकी 5 मार्क भेटत होते. जे मी तुमची प्रॅक्टिस करून घेतली ते प्रश्नांवरून वर बघा, प्रश्नांवरून वर बघा, लिटरली लिहिण्याची सुद्धा गरज नव्हती हो. आयदर ऑरचाही एकही प्रश्न नव्हता त्यात, खूप सोपं होतं. ठीक आहे सर, जेवढे सांगत आहोत तेवढं सोपं नव्हतं, होतं सादिया ताई, खरंच होतं सादिया, खरंच होतं. एखादा दुसरा म्हणतो इझी होतं, काही म्हणता हार्ड होता. काय हार्ड होतं ते पण सांगतो. रिझनिंग ठीक होतं, रिझनिंगमध्ये होतं, पझल सिटिंगला काही जणांना वेळ लागला, पण ठीक आहे, मी माझं ॲज अ एक्सपिरियन्स किंवा टीचर म्हणून मला सोपंच वाटलं, पण बाकीच्यांचं रियालिटी जर बघितली तर सिटिंग आणि पझल्स डिफिकल्ट किंवा टाइम कन्झ्युमिंग होतं असं म्हणत होते. ओके, आता पहा पुढे बघा मी काय सांगतोय. चायनीज कोडिंगवर 5 प्रश्न. यानंतर कंपॅरिझन ऑफ रँक. अरे बाबा, कंपॅरिझन ऑफ रँकला तर पेन पेपर सुद्धा लावायची गरज नव्हती, सगळे एका लाईनीत दिले होते. कंपॅरिझन ऑफ रँकवर 5 प्रश्न होते. मिसलेनियसवर 2 प्रश्न होते, मिसलेनियसवर 2 प्रश्न होते. आणि अल्फाबेट सिरीज होती एक, अल्फाबेट सिरीज डायरेक्ट ABC असं मोठी सिरीज होती. अल्फाबेट सिरीजवर 5 प्रश्न विचारण्यात आले होते. तर अशा प्रकारे रिझनिंगचे सगळं मी तुम्हाला सांगितलंय. अशा प्रकारे रिझनिंगचा आजचा हा पॅटर्न होता. हा स्क्रोलिंगला टाइम लागला, मी आता सांगतो जास्तीत जास्त वेळ कोणाला कुठं लागला ते पण नंतर सांगतो. पहिले मी पॅटर्न सांगितलं, याच्यावर लक्ष द्या. ॲड्रेस बेसचे सगळे प्रश्न आले पाहिजे, नॉन व्हर्बलचे प्रश्न सर्व आले पाहिजे, कंपॅरिझन, त्यानंतर कोडिंग डिकोडिंग, यानंतर अल्फाबेट आणि अल्फाबेट सिरीज, दिशा ब्लड, एवढं तरी यायला पाहिजे. फक्त तुम्हाला वेळ लागला पझल्स, 2 पझल्स आणि 2 सिटिंग अरेंजमेंट, याला जर वेळ लागला असेल हरकत नाहीये, तुमच्या एकट्याला नाही लागला, सगळ्यांनाच लागलाय. पण हे कमी वेळेत होण्यासारखे होते. आपण खूप डिफिकल्ट घेतले, त्याच्याशी कंपेअर करता 10% पण डिफिकल्टी नव्हती, पण वेळ फॅक्टर होता म्हणून जरासा प्रॉब्लेम झाला. ओके, आता पुढे गणितावर लक्ष द्या. गणिताचे काय प्रश्न आले होते, जशास तसं मी तुम्हाला सांगतोय आहे, जशास तसं. बघा, ज्यांनी पेपर दिला त्यांनी फक्त अनुभव घेतला असेल त्यांनी बघा मी बरोबर लिहितोय का. गणितावर जे आलं होतं, सिम्प्लिफिकेशन 10 प्रश्न, सिम्प्लिफिकेशन 10 प्रश्न. ओके, सिम्प्लिफिकेशनवर 10 प्रश्न होते. यानंतर रेक्टँगलवर एक होता ज्याच्यावर खरेदी किंमत दिली होती. रेक्टँगल क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं होतं, फरशा होत्या, त्याचा 5:3 का काहीतरी असं गुणोत्तर दिलं होतं लांबी आणि रुंदीची, याच्यावर एक प्रश्न आला होता. यानंतर केसलेट होता एक, गर्ल्स आणि बॉईज म्हणजे मुलं आणि मुली यांचा एक केसलेट होता, याच्यावर 2 प्रश्न विचारण्यात आले होते. यावर 2 प्रश्न होते. मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या 7/3/7 आहे असा काहीतरी एक प्रश्न होता त्याच्यावर, आणि त्याच्यावर हा प्रश्न आला होता, 2 प्रश्न होते. यानंतर नंबर सिरीजवर 4 प्रश्न होते, नंबर सिरीजवर 4 प्रश्न होते. ओके, यानंतर प्रॉफिट अँड लॉसवर एक प्रश्न होता. प्रॉफिट अँड लॉस मला अजूनही आठवतोय तो प्रश्न, त्याच्यावर एक होता. काहीतरी 1496ला विकल्यानंतर 20% प्रॉफिट होतो. जर 241 रुपयाने शिल्लक जर विकला असता तर किती टक्के नफा झाला असता, असा तो प्रश्न होता. तर तो प्रॉफिट लॉसवर एक प्रश्न होता. यानंतर एजेसवर एक प्रश्न होता, ए आणि बीचा एजेसवर एक प्रश्न होता. अजूनही आठवतं, ए आणि बीचं दिलं होतं, काहीतरी प्रमाणामध्ये दिलेलं आहे. एचं 22 वर्षानंतर जे एज असणार आहे ते सॉरी बीचं 22 वर्षानंतरचं वय एच्या डबलपेक्षा 6ने कमी केल्यानंतरचं इक्वल असणार आहे, असं काहीतरी असेल. ओके, चलो पुढं काय आहे. नॉर्मलायझेशन होते का? झालं तर खूप चांगलं. टाइम स्पीड डिस्टन्सवर एक होता, टाइम स्पीड डिस्टन्सवर एक होता. थांबा आता. त्यानंतर मिक्सचर आणि एलिगेशन, दूध आणि पाण्याचं होतं, त्याच्यावर एक होता. सिंपल इंटरेस्टवर केसलेट आला होता, सिंपल इंटरेस्टवर केसलेट आला होता, यावर 2 प्रश्न होते. आणि ॲव्हरेजवर एक प्रश्न दिला होता. 15 संख्यांची ॲव्हरेज दिली होती, त्यापैकी पहिल्या 5 संख्यांची ॲव्हरेज दिली आणि 6 संख्यांची टोटल दिली होती, उरलेल्या 4 संख्यांची सरासरी विचारली होती. अशा प्रकारचे सगळे आपले पेपर होता.
ओके, अशा प्रकारे हे सगळेचे सगळं गणित आणि काय म्हणतात लॉजिकल रिझनिंग याचा पेपर होता. आता काही जण बोंबलताय, काही जण दोन्ही हातानं असे, आता माझं बोलणं असं असतं की कटू सत्य आहे ते तुमच्या डोक्यात गेलं पाहिजे म्हणून ही भाषा वापरतो. दोन्ही हातानं बोंबलू राहिले. काय बोंबलताय? टाइम नाही पुरला, टाइम नाही पुरला, टाइम नाही पुरला. मी मागचं लेक्चर टाइम मॅनेजमेंटला घेतलं होतं, ते जर व्यवस्थित ऐकलं असतं तर तुम्हाला टाइम पुरला असता. आता मी शपथ घेऊन सांगतो, मी सिम्प्लिफिकेशनचे सगळेचे सगळे प्रश्न हे 10चे 10 प्रश्न 2 ते 3 मिनिटाच्या आत उडवले. शपथ घेऊन सांगतो. सर तुम्ही सर आहात, तुम्ही तर उडवू शकतात, यातली गोष्ट नाहीये, यातली गोष्ट नाहीये. इथे तुम्ही टाइम नावाच्या या टाइमला जो बाऊ करताय ना तो करू नका. इथून पुढच्या ज्यांच्या ज्यांच्या शिफ्ट आहेत ना, सर तुम्ही सिम्प्लिफिकेशन 2-3 मिनिटात कसं सॉल्व्ह केलं, तिथं मी एकक स्थानचा वापर केला आणि सगळ्या प्रश्नांमध्ये एकक स्थान वेगवेगळे होते. सगळ्या प्रश्नामध्ये कुठलंच एकक स्थान सारखं नव्हतं, सगळे डिफरंट होते. त्याला आपण युनिट प्लेस असं म्हणतो, त्याला आपण युनिट प्लेस असं म्हणतो. आणि हे खूप कमी वेळेमध्ये सॉल्व्ह होतात, प्रचंड कमी वेळेत सॉल्व्ह होतात. इथं मला सगळ्यात भारी वाटलं बरं. ओके, आता पुढे बघा, पुढे बघा, इथं माझा टाइम कव्हर होतो. सर हे रेक्टँगल, केसलेट, हे बाकीचे जे होते, हा नंबर सिरीजवर आपला टाइम कमी होत होता, पण बाकीचे सगळे टाइम कन्झ्युमिंग होते. बाकीचे कन्सेप्च्युअल होते थोडे बहुत, कॅल्क्युलेशनला थोडे बहुत काहींना वेळ लागला असेल, मी विद्यार्थ्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बोलतोय पुन्हा. मग आता याच्यामध्ये असं होऊ शकतं, चला हे बाजूला ठेवा, पण तुम्ही ज्यावेळेस एक्झाम हॉलच्या बाहेर येतात आणि ओरडतात सिम्प्लिफिकेशनला वेळ लागला, ती चुकी कोणाचीच नाहीये, ती तुमची चुकी आहे. तुम्हाला अधिकार नाहीये बोंबलण्याचा की वेळ लागला सिम्प्लिफिकेशनला, कारण तिथं तुम्ही स्मार्ट वर्क नाही केलं. एक एक प्रश्न खूप झाले 10, 15, 20 सेकंदात सॉल्व्ह होत होते. एकक स्थानने जायचं होतं, दुसरं काहीच करायचं नव्हतं. आता निर्णय तुमचा, हे मी ऑलरेडी पण बोललो होतो. यानंतर रिझनिंगबद्दल तुम्हाला खरंच सांगतो जेन्युनली, हे फक्त या 4 क्वेश्चन्सला अडचण होती. हे 20 प्रश्नांना काही जणांना वेळ लागला तर लागला. ओके, तर काल एकसारखे ऑप्शन होते एकक स्थानवर, आजच्या याच्यामध्ये एकाचही एकक स्थानमध्ये ऑप्शन सेम नव्हतं. प्रवीण सावंत सर, आजच्या शिफ्टमध्ये एकही प्रश्नाचं एकक स्थान सेम नव्हतं. ओके, 3 जून सेकंड शिफ्ट हार्ड आहे, आपण याबद्दलच बोलतोय. गुडलक अकॅडमी, मी सेकंड शिफ्ट बद्दलच बोलतोय बघा. 5वं, 6वं, 7वं आणि 8वं ह्या 4 टॉपिक, हे 4 जर सोडले बाकी सगळं ठीक होतं. नॉन व्हर्बल सगळ्यात कमी, ॲड्रेस बेस तर जॅकपॉट होता रे बाबा, ॲड्रेसचे फुकटचे होते, चौथी स्कॉलरशिपचे प्रश्न होते. यानंतर कोडिंग डिकोडिंग 15 प्रश्न विचारण्यात आले का रे, एवढे उपकार केले त्यांनी आपल्यावर. बघा 9 नंबर, 11 नंबर आणि 14 नंबर कोडिंग डिकोडिंगवर आपण जे घेतले जशास तसे होते, आपण तरी चांगली लेवल घेतली, ही खूप चिल्लर लेवल आली होती.
क्लिअर? यानंतर कंपॅरिझन ऑफ रँक. तुम्हाला आतापर्यंत कंपॅरिझन ऑफ रँकमध्ये मी जितक्याही विद्यार्थ्यांचे फीडबॅक घेतले सगळ्यांनी सांगितलं सर पेन पेपरची गरज नव्हती. सगळ्या विद्यार्थ्यांचा कॉमन फीडबॅक आलाय, पेन पेपरची गरज नव्हती. ठीक आहे, मग होणार सर युनिट प्लेसवर आज. हा बघूया आपण. आता पुढं कळालंय तर्कशास्त्र होतं व्यवस्थित, बाकी याच्यामध्ये विशेष काय प्रॉब्लेम नाही. आजच्या ठिकाणी सगळ्यात जास्त थोडंसं मोठे प्रश्न, टाइम कन्झ्युमिंग प्रश्न, त्यातल्या त्यात मी असं म्हणेल म्हणजे थोडंसं डिफिकल्ट किंवा लेंदी जे आलं होतं तो आजच्या शिफ्टमध्ये सेकंड मानसशास्त्र. मानसशास्त्रावरचे प्रश्न हे थोडेसे लेंदी आले होते, थोडेसे डिफिकल्ट आले होते, थोडे हाय लेवल आले होते असं म्हणता येईल. मोठे मोठी लेंथ होती. तर मानसशास्त्राचं ओव्हरऑल हे असं माझ्या तरी दृष्टिकोनातून होतं. सर पझल्स अवघड होतं? नाही, पझल्स अवघड नव्हतं. पझल्सच्या दोन दोन पॉसिबिलिटी येत होत्या, दोन्ही पॉसिबिलिटी एक आरामशीर कट होत होती. पझल्स पण इझी होतं, पण ठीक आहे, टाइम कन्झ्युमिंग होतं असं म्हणता येईल. ठीक आहे, मानसशास्त्रामुळे बऱ्याच जणांचा आज प्रॉब्लेम झाला आहे. ठीक आहे, 2 तारखेपासून मानसशास्त्र डिफिकल्ट होत चाललंय. हो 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 हो, उडवून टाकू तरी पण सर, अरे उडवल्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला, त्याला सोडायचंच नाही, घेऊन टाकायचं त्याला, उडवायचं म्हणजे उडवायचं. क्लिअर? पझल्स काल पण सोपं होतं, व्हेरी गुड. तर हे मानसशास्त्रामध्ये सगळ्यांत झालं सगळ्यात सोपं, सर्वात सोपं जर मला काही वाटलं, माझ्यासारख्या माणसाला मराठीमध्ये पण सोपं वाटतं म्हणजे खरंच मराठी सोपं होतं. माझ्यासारख्याला ज्याचा कधी मराठीशी संबंध नाही आला आयुष्यामध्ये, म्हणजे मराठी विषयाचा, 10वी नंतर जी मराठी सुटली सुटलीच, पण अभ्यासाबद्दल बोलतोय, बोलण्याबद्दल, चालण्याबद्दल, वागण्याबद्दल मराठीच आहे मी, पण अभ्यास मराठीचा सुटल्यापासून देखील मला एक्झाममध्ये मराठी खूप इझी वाटलंय, प्रचंड इझी वाटलंय. जर मला इझी वाटलं म्हणजे मी छातीठोकपणे लगे स्टॅम्पवर लिहून देऊ शकतो, सगळ्या जगाला इझी वाटलंय. ठीक आहे, मराठी तेवढं होतं. हां, मानसशास्त्राच्या नंतर थोडासा टाइम कन्झ्युमिंग किंवा थोडासा रिडिंग घेणारा वेळ जो होता तो होता इंग्लिश. इंग्लिश होतं. इंग्लिशमध्ये तुम्हाला एक पॅसेज होता, त्याच्यामध्ये A B C D E F G असे काही होते, त्याच्या जागी कोणता एक प्रॉपर शब्द येणार, काय येणार, कसं येणार, हे सगळं सगळं दिलं होतं. क्लिअर झालं हे सगळ्यांना? चलो, सर्वांना हे समजलंय. ओव्हरऑल काय काय कसं होतं सांगितलं. पहिल्यांदा मानसशास्त्र, नंतर इंग्लिश आणि नंतर मराठी. तर लई सोपं होतं, मराठी सोडायचंच नाही. मराठी आउट ऑफ घेतल्याशिवाय येऊ नका, मराठीला आउट ऑफ मार्क घेतल्याशिवाय येऊ नका. क्लिअर?
चलो, CDP सोपा आहे, उपाय योजनात्मक, त्यात कोणताही थेरी नव्हती. हो हो हो, इंग्लिश पॅराजंबल खूप छोटे छोटे होते आज. हो, डायग्राम जास्त होत्या, डायग्राम होत्या, डायग्राम 20 तर होत्या, डायग्राम तर प्रत्येक शिफ्टला सारख्याच आहे. एरर होते का इंग्लिशचे? इंग्लिशचे एरर होते, ग्रॅमॅटिकल एरर होते. खालील दिलेल्या सेंटेन्समध्ये ग्रॅमॅटिकल एरर शोधा असे प्रश्न आले होते. तर न्यूज देऊन खाली वाचत होतं कोणत्या टॉपिक, हो ते पण आलं होतं, ते पण आलं होतं. त्याच्यावर 4 का 5 प्रश्न होते. एक काहीतरी इलेक्शनवर बेस होतं, ते तर खूप सोपं आहे. एक न्यूज दिल्या जाते, ती कशामध्ये येईल, सोशलमध्ये येईल, पॉलिटिकल्समध्ये येईल, सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये येईल, वुमन एम्पॉवरमेंट असं काहीतरी होतं, सिव्हिलमध्ये येईल, असं काहीतरी दिलेलं होतं. होतं होतं, सोपं होतं, खूप सोपं होतं. क्रिटिकल रिजनिंग होतं का? माझ्या शिफ्टला क्रिटिकल रिजनिंग होतं, पण बाकीच्यांशी जर कम्पेअर केलं तर या शिफ्टला क्रिटिकल रिजनिंग मला कमी दिसलं. 6, 5, 7 किंवा 8 प्रश्न मला क्रिटिकल रिजनिंगवर दिसले होते. बाकीच्या शिफ्टला जर बघितलं ते जास्त होते. काल पॅराजंबल नाही, सिक्वेन्स सेंटेन्स सिक्वेन्सनी लावायचं होतं, ते अवघड आहे. नॉन व्हर्बलबद्दल बोला सर. नॉन व्हर्बल साक्षीताई मी पुन्हा पुन्हा सांगतो, नॉन व्हर्बल हे खूप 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 चिल्लर होतं. नॉन व्हर्बलबद्दल सांगायचं झाल्यास प्रत्येक प्रश्न शांत डोक्याने सॉल्व्ह केला. मी नॉन व्हर्बलच्या काही लोकांचे फीडबॅक पण घेतले. जर शांत डोकं असेल तर प्रश्न 15, 20, 30 सेकंदात सॉल्व्ह होणार, पण तुमचं डोकं जर शांत नसेल तर नॉन व्हर्बल तिथं तुमचा वेळ घेणार. सगळ्यात जास्त वेळ विद्यार्थ्यांना कुठे गेला? सगळ्यात जास्त वेळ कुठे गेला? सगळ्यात पहिले वेळ जातोय तो स्क्रोल करण्यासाठी. मी आज एकदम सुंदर असा अनुभव घेतला, सुंदर असा अनुभव घेतला. ज्या वेळेस तुम्ही आता हे बघा, हे सगळ्यात महत्वाचं आहे, याच्यामुळे तुमचे कमीत कमी 8-9 प्रश्नांचा वेळ वाचेल. काय करतात विद्यार्थी, इथं काहीतरी प्रश्न दिलेला आहे आणि ऑप्शन्स खूप खाली आहे, ऑप्शन शोधण्यासाठी इथं स्क्रोल करावं लागतंय. लक्ष द्या सगळ्यांनी, या ठिकाणी स्क्रोल करावं लागतं. याला खाली वडायचं, वर वडायचं, खाली वडायचं, वर वडायचं, टाइमपास करता, टाइमपास करता निवड, तसं नाही करायचं. इथं तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे, त्यानंतर तुम्हाला जर ऑप्शन बघायचे असेल दुसरं, तिसरं, चौथं, या तीन पैकी जर असेल ना, या ठिकाणी एक बाण आहे, बाण, डायरेक्ट या बाणवर क्लिक केलं ना सगळ्यात खाली तुम्ही इथं पोहोचता. म्हणजे इथं स्क्रोल करण्याचा तुमचा वेळ प्रचंड वाचतो. आणि एक तर तो पीसीचा जो माऊस आहे तो इतका दळबद्री आहे, ते क्लिक करता क्लिक होत नव्हतं आणि त्याचं स्क्रोलर काम करत नाही, म्हणजे ते बंदच असतं, ते धरूनच ओढावं लागतं, तिथं पण परेशान होते. मग एवढं लफडं केल्यापेक्षा इथला ॲरो आहे, याला खाली तिथं क्लिक केलं की डायरेक्ट खाली येतं. तिसरा चौथा काय क्लिक करायचं करा, पुढे चला, पुढे चला, अशा पद्धतीनं जायचं होतं. अजून एक दुसरं काय होतं बघा, ठीक आहे, आता पुढे बघा, जर काही क्वेश्चन्स मोठे होते बघा, त्यामध्ये काही काही क्वेश्चन्स मोठे होते आणि त्याला इथं बी स्क्रोल करावं लागायचं. चमारी असा डोकं असं टाकलं होतं ना आपलं, काय सांगू तुम्हाला माझ्या भावना तुम्ही कधी समजून घ्याल, आपण समदुःखी आहो. याला सुद्धा इकडं स्क्रोल करा, मग इकडं असं वाचत जा, पुन्हा इकडं वाढा, पुन्हा इकडं वाचा आणि पुन्हा मागचं विसरतं काय वाचलं होतं. अरे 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 काय झालं माझ्यासोबत मलाच कळत नव्हतं. फिर मैंने दिमाग लगाया, फिर मैंने दिमाग लगाया, मैंने क्या किया. या इथं जे क्वेश्चन्स असतात ना, 1 2 3 4 5 6 अशी नंबरिंग होती ना, याला मी काय केलं, इथं एक असं असतं त्याला कट करता येतं बघा, याला क्लिक केलं ना हे सगळं इकडे जातं आणि हा प्रश्न पूर्ण दिसतो. म्हणजे असं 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 खेळायची गरज राहत नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या मी आज अप्लाय केल्या आणि माझा तिथे प्रचंड वेळ वाचला. नाहीतर मला त्या माऊसने खूप इरिटेट केलं होतं, प्रचंड इरिटेट केलं होतं. क्लिअर? हां, गुड लक म्हणतात सर नॉर्मलायझेशन होणार का? यस, अजून 2 शिफ्ट होत्यात, नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता खूप दाट आहे. झालं तर व्यवस्थित. क्लिअर? हो, लवकर क्लिक होत नाहीये बरं, लवकर क्लिक होत नाहीये, थोडंसं क्लिक जोरात करावं लागतं. आणि अजून एक सांगतो, तुम्ही जर सेंटरला गेलात तर पहिला तिथला माऊस बघा स्मूथ चालतोय का, नाहीतर माऊस चेंज करून घ्या, ते तुम्हाला अधिकार असतो, ते तुम्हाला माऊस देतील. त्यांना सांगा हा माऊस व्यवस्थित काम करत नाहीये, कारण की तुम्ही जर तिथं घाबरलात, लाजलात तर तुमचं नुकसान आहे, त्यांचं काही नाही जाणार. ते एका दिवसाचे पाहुणे आहेत, येतील पाहतील, गेले गेले, राहिले राहिले, त्यांचं काही जात नाही, नुकसान आपलं आहे. तिथं अधिकारानं बोला की मला माऊस चेंज करून द्या, मला ही सिस्टीम चेंज करून द्या. ठीक आहे, क्लिअर? आमचा माऊस घेऊन जाऊ का? नाही चालत, नाही चालत, तुमचा माऊस नाही चालत. ब्लर रिलेशनवर क्वेश्चन कसे होते? सोपा होता, 3 प्रश्न होते. ब्लर रिलेशन सोपा होता. तर ब्लर रिलेशन मॅरेथॉन पण होते. हो, आपला माऊस नाही तर नाही चालत, नाही चालत. ठीक आहे, तर असं ओव्हरऑल सगळं काही होतं. मला असं वाटतंय सगळ्यांना जेवढं मला व्यवस्थित सांगता येईल या बारीक बारीक गोष्टी एकदम मायक्रो लेवलचं ऑब्झर्व करून तुमच्या समोर आणलंय रे माय बापा हो. उद्या एक्झाममध्ये तरी पण चुका करू नका, हात जोडतो. हे स्क्रोल करण्याच्या टेक्निक छोट्या छोट्या आहे. क्वेश्चन मोठा असेल तर याला झाका आणि इकडचा ॲरो आणि हा ॲरो याचा प्रॉपर उपयोग करा. याला वडावडी वडावडी करत बसू नका. बाकी शेवटी निर्णय तुमच्या हातात. क्लिअर? ठीक आहे सर, माझा 5ला पेपर आहे, होऊन जाईल रोहिणी ताई, आरामशीर क्लिअर होईल, ताण घेऊ नका, चालेल.
चलो, इथंच थांबतोय. Thank you so much सगळ्यांना. पुढच्या परीक्षासाठी, पुढच्या जे काही तुमचे आता एक्झाम येणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. माझी सगळ्यांसाठी प्रार्थना असेल देवाकडे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं आपले इग्नाईटच्या, मी तर म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं तर खूप सुंदर, ही मी तुमच्यासाठी नक्की देवाला प्रार्थना करेल. आणि तुमचा रिझल्ट आल्यानंतर मला नक्की इन्फॉर्म करायचं आहे किंवा पेपर कसा आला हे तरी सांगायला विसरू नका. इथंच थांबतो आहे. Thank you so much. DI नव्हते, DI नव्हते, केसलेट होते, 2-2 मार्कावर होते, मी पहिलेच तुम्हाला सांगून दिलो आहे. Thank you, bye, love you all, good night.